कळंब चांडोली बुद्रुक या गटामध्ये कळंबच्या गडामध्ये माजी सभापती उषाताई रमेश कानडे या निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. मागील सभापती पदाच्या कालावधीमध्ये उत्कृष्ट कार्याचा केलेल्या कामांची परतफेड म्हणून कळंब या गणामध्ये त्यांना मतदारांनी भरभरून साथ दिली आहे आणि त्यांना तब्बल साडेतीन हजारांचे मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. माजी सभापती व विद्यमान पंचायत समिती सदस्य उषाताई रमेश कानडे यांचे गावामध्ये म्हाळुंगे फाटा या ठिकाणी आगमन होताच त्यांना पुष्पहार घालून त्यांच्या विजयानिमित्त पेढा भरून स्वागत करण्यात आलं. तसेच फटाक्यांची प्रचंड अशी आतषबाजी करून लोकांनी, मतदारांनी आणि नातेवाईकांनी जल्लोष साजरा केला आणि उत्साह साजरा केला. तेज तुफान न्यूज चॅनलशी बोलताना उषाताई कानडे यांनी सर्व मतदार राजांचे आभार मानलेले आहेत. तसेच हा विजय स्वर्गीय अजितदादा पवार यांना आणि माजी सभापती वसंतराव भालेराव यांना समर्पित करत असल्याचं व्यक्त केलंय. चला तर आपण पाहणार आहोत विजयी उत्साह आणि मिरवणुकीची एक झलक.
काय तुमचा प्रचंड मतांनी विजय झालेला आहे. आजचे हा जो विजय आहे, काय सांगाल नेमकं, काय भावना आहेत तुमच्या? पुन्हा तुम्हाला संधी मिळाली आहे सभापती पदाहून पदाहून तुम्ही पुन्हा आता पंचायत समिती सदस्य झालेला आहात. काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये काय कामं होणार आहेत, कसा विजय साजरा करत आहात?
प्रथमतः जो विजय झाला आहे तो नम्रपणे मी स्वीकार करते आणि अ, ज्यांनी मतदान केलंय त्यांचे आभार, ज्यांनी नाही केले त्यांचे आभार. खरोखर चांगल्या मताधिकांनी सगळ्यांनी निवडून दिलं, त्याच्याबद्दल मनापासून मी मतदार राजांचे आभार मानेल.
उषाताई कानडे यांचा. महाराष्ट्र राज्याचे दिव- दिवंगत मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं होतं. काय वाटतं तुम्हाला, मतदार राजांनी त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून तुम्हाला निवडलं असेल का, मताधिक्य दिले असेल?
नक्कीच मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. खरं तर हा विजय अजितदादाचाच आहे असं आम्हा सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मत आहे.
अरे एकच वादा.
तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, कळंब.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.